दसरा सण मोठा नाही आनंदाला तोटा असं म्हटलं जातं. सावंतवाडी तालुक्यातील ओटवणे गावच्या दसरोत्सवाला सुमारे पाचशे वर्षांची गौरवशाली ऐतिहासिक परंपरा आहे. हा दसरोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न होतोय. पाहूया. सुमारे साडेचारशे वर्षांची गौरवशाली ऐतिहासिक परंपरा लाभलेल्या ओटवणे गावच्या प्रसिद्ध शाही दसरोत्सवाला बुधवारी उत्साहात प्रारंभ झाला. सावंतवाडी संस्थानच्या सावंत भोसले राजघराण्याचे कुलदैवत असलेल्या रवळनाथ संस्थानची न्यायदेवता म्हणून ऐतिहासिक महत्व आहे. या राजेशाही उत्सवात भाविकांना राजसत्ता आणि वैभवाचा साज पाहता आला. वर्षातून एकदाच दर्शन घडणारं या देवस्थानचे सुवर्ण याची देही याची डोळा अनुभवता आले. या दसरोत्सवात वर्षातून एकदाच दर्शन होणाऱ्या सुवर्ण तरंगाच्या दर्शनासाठी जिल्ह्यासह गोवा, बेळगाव, कोल्हापूर परिसरातून भाविकांनी अलोट गर्दी केली होती. दसरोत्सवाच्या या सुवर्ण पर्वणीला हजारो भाविकांनी रवळनाथ चरणी लीन होत रवळनाथाचा कृपाशीर्वाद घेतला. ओटवणे गावचा संस्थानकालीन दसरोत्सव खंडेनवमी आणि विजयादशमी असा दोन दिवस साजरा केला जात असून या देवस्थानच्या देवतांना भरजरी वस्त्रांसह सोन्या चांदीच्या दागिन्यांचा साज चढवण्याची प्रथा आहे. या देवस्थानची तिन्ही तरंगे सोन्याची असून सावंतवाडी महसूल खात्याच्या उपकोषागारात असलेला हा ऐतिहासिक सोनेरी ठेवा मंगळवारी दुपारी मंदिरात आणण्यात आला. बुधवारी सकाळी रवळनाथासह या देवस्थानच्या देवतांना भरजरी वस्त्रांसह सुवर्णालंकारांनी सजवण्यात आलं. त्यानंतर दुपारी तरंगांना सप्तपितांबरीच्या वस्त्रांनी सजवण्यात आलं. सायंकाळी सुवर्ण तरंगासह सवाद्य पालखी प्रदक्षिणा घातल्यानंतर शिवलग्न सोहळ्याला प्रारंभ झाला. यावेळी भाविकांनी सोने म्हणून आपट्याची पाने लुटल्यानंतर तिन्ही तरंग देवतांच्या साक्षीनं महिलांनी बलेश पीडा परिहार्थ अग्निस्नान केलं. गुरुवारी सायंकाळी सुवर्ण तरंगाची खेमसावंत समाधी भेट व गाव रखवाल कौलानं या दोन दिवसांच्या दसरोत्सवाची सांगता होणार आहे. दीपक गावकर, ओटवणे.